राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कर्क राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहूया आजचे पंचांग. आज वार शुक्रवार, भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, श्रवण नक्षत्र श्रवण रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, नंतर धनिष्ठा. योग शोभन दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. चंद्र राशी मकर, सूर्य राशी सिंह. आजचा राहू काळ सकाळी दहा वाजून बावन्न मिनिटे ते बारा वाजून पंचवीस मिनिटे. आज शुक्रवार, लक्ष्मी मातेची कृपा लाभण्याचा दिवस. आज चंद्र मकर राशीत असल्यामुळे नातेसंबंधामध्ये जबाबदारी वाढेल. सूर्य सिंह राशीत असल्याने आत्मविश्वास राहील, पण कधी कधी जास्त बोलण्याने गैरसमज होऊ शकतो. शुक्रामुळे प्रेम व आपुलकी व्यक्त करण्याची संधी मिळेल. गुरुमुळे घरातल्या वडीलधाऱ्यांना आधार लाभेल. आज दिवस साधा पण शिकवण देणारा आहे. नाती जपताना संयम ठेवा आणि कामात स्थिरता राखा. संधी मिळतील, पण घाई न करता विचारपूर्वक पुढे जा आणि नशिबावर अवलंबून न राहता कृतीवर भर द्या. व्यवसाय व करिअर. आज कामाचा वेग मध्यम राहील, पण चुका टाळा. नवीन कामात जास्त घाई करू नका, नीट तपासूनच निर्णय घ्या. ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत गोड बोलून वागा, मदत मिळेल. लहान यश तुमचं मनोबल वाढवेल. नियोजन व स्थिरतेवर लक्ष केंद्रित करा. संयम आणि कल्पतेने करिअरमध्ये हळूहळू प्रगती होईल. आज खर्च जास्त होईल, विशेषतः घरगुती बाबींवर. नवीन गुंतवणूक टाळा, वेळ अनुकूल नाही. बचत कमी होऊ शकते, पण निराश होऊ नका. जुनी थकबाकी थोडी परत येईल. आज जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधा. रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा नातं ताणलं जाईल. नवीन संबंध जुळण्याची शक्यता आहे. आज तुमचं आकर्षण वाढेल, पण भूतकाळ विसरा आणि मित्रांना मदत करताना स्वतःचं प्रेम जीवन विसरू नका. घरगुती जबाबदाऱ्या नीट सांभाळाल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. समाजात तुमचं मत मान्य केलं जाईल. जास्त खाणं व पचनाशी समस्या होऊ शकतात, म्हणून शिस्तबद्ध आहार आणि हलका व्यायाम गरजेचा आहे. आज मानसिक तणाव जाणवू शकतो. संध्याकाळी थोडं ध्यान करा, आहार हलका ठेवा आणि पाणी पुरेसे प्या. आज घर आणि बाहेरच्या जबाबदाऱ्या संतुलित सांभाळाल. स्वयंपाकात किंवा सजावटीत नवीन प्रयोग यशस्वी होतील. नात्यात प्रेमळ संवाद ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. आई वडिलांना वेळ दिल्यास त्यांचा आशीर्वाद लाभेल. विद्यार्थ्यांनी आज अभ्यासात एकाग्रता वाढेल. नवीन विषय शिकण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी आज शांत राहा, कुटुंबासोबत वेळ घालवा, आरोग्याकडे थोडे लक्ष द्या. आजचे उपाय: संध्याकाळी चंद्राला पाणी अर्पण करा, मनशांती मिळेल. घराच्या उत्तर बाजूला पांढरा कपडा ठेवा, त्यामुळे वातावरण शांत होईल. आजचा मंत्र आहे ओम चंद्राय नमः. चंद्रदेवाला नमस्कार करून मन शांत ठेवणे.
याचा वैज्ञानिक असा अर्थ होतो, उच्चारामुळे मनातील अस्थिरता कमी होते. आजचा शुभ रंग आहे पांढरा. शुभ अंक आहे दोन. आज भावनांना योग्य दिशा द्या, संयम ठेवा आणि शांततेने काम केल्यास आजचा दिवस उत्तम ठरेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री.